गुरु म्हणजे ज्ञानाचा उगम आणि अखंड वाहणारा झरा. गुरु म्हणजे निष्ठा आणि कर्तव्य. गुरु म्हणजे निस्सीम श्रद्धा आणि भक्ती. गुरु म्हणजे विश्वास आणि वात्सल्य. गुरु म्हणजे आदर्श प्रमाणतेचे मूर्तिमंत प्रतीक. आजपर्यंत कळत न कळत ज्ञान देणाऱ्या सर्व माझ्या गुरुजन वर्गांना आजच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी माझे त्रिवार वंदन. गुरुपौर्णिमेच्या सर्व गुरूंना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गुरुपौर्णिमेचं निमित्त साधून आज मी कॅमेऱ्याला फेस केलं तर माझी सुरुवात व्हिडिओची माझ्यापासून झालेली आहे. सुंदर अशी पिस्ता कलरची साडी नेसून मी तयार झालेली आहे. तर तयार व्हायचं कारणही वेगळं होतं, स्कूलमध्ये जायचं होतं आणि देवाची पूजाही होती. तर गुरुपौर्णिमेसाठी सर्वप्रथम आपल्या घरातील देव श्री स्वामी समर्थांची पूजा करणार आहे, त्यांना गुरु मानून. तर त्यांच्यासाठी मी अभिषेकासाठी पाणी, दूध, तुपाची वात, पेढा घेतलेला आहे. तर एवढं सगळं साहित्य घेतलेलं आहे आणि बाकीची सगळी पूजा वगैरे झाल्याच्या नंतरनं गुरूंची पूजा करायचं चाललेलं आहे माझ्या इकडे. माझे गुरु श्री स्वामी समर्थांच्या चरणांची पूजा करून, अभिषेक करून मी पुसून वगैरे घेतलं, त्यांना वस्त्र वगैरे घातले. हे वस्त्र अगोदरचेच होते, वेल्वेटच्या कापडामध्ये बनवलेले आहे, माझ्या मैत्रिणींनी शिवून दिलेले आहेत. खूप छान आहेत. असे 2-3 पीस आहेत. तुम्हाला डेलीमध्ये शॉर्ट व्हिडिओमध्ये दिसतच असतील, चेंज चेंज करून मी घालत असते. तर इकडं मस्तपैकी असे ड्रेस वेअर करून वगैरे गंध वगैरे लावला आहे. हळदी कुंकूचे नंतरनं झाल्यानंतरनं तांदूळ अक्षर वगैरे वाहिल्या, फुलं वाहून घेतली. बाकीच्या देवांना ही फुलं वाहून घेतलेली आहे मी. आई वडील गावी असल्यामुळं, माहेरी असल्यामुळं तिकडं त्यांची पूजा करणं जमणारच नव्हतं, तर म्हटलं देवाची पूजा करून घ्यावी. पूजा झाल्यानंतरनं ज्या माझ्या सासू आई आहेत त्यांनाही नमस्कार करून घेतला, पेढा वगैरे दिला. तर आजची सकाळची सुरुवात सुंदर असे देवपूजेपासून झालेली आहे, स्वामींच्या सेवेपासून झालेली आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज गुरुपौर्णिमा आहे, पौर्णिमा आहे, त्यामुळं उंबरठाही लेपन करून घेतलेलं आहे, हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे, फुल अक्षदा गंध, त्याचबरोबर ती रांगोळी वगैरे काढून घेतलेली आहे सिंपल अशी. लांब शर्क, लांब लांब शर्क. हां बघू, तू माझ्यासारखी साडी घातली आज? हा, मी पण साडी घातली, तू पण साडी घातली ना? हा. देवपूजा झाल्यानंतर लेकीबरोबर सुंदर असे फोटोज काढून मग माझी आजची गुरुपौर्णिमेची पूजा वगैरे संपन्न केलेली आहे. तर तिनेही साडी नेसली होती. तर चला या स्कूलचा प्रोग्राम.
ज्युनियरचे पालक घ्या बसून, सिनियरचे. टीचर्स मदतीला या, चला.
या शाळेतला हा पहिला व्हिडिओ आहे. पहिली मीटिंग होती, पहिला कार्यक्रम होता. तर शाळा शिफ्ट झाली होती, दुसऱ्या जागेवर आलेली होती. आणि मातृ पितृपूजन हे मी पहिल्यांदा अनुभव होत होते, कारण की माझा मुलगा 7th स्टँडर्डला गेलेला आहे. पण हे माझ्या लाईफमधलं पहिलं मातृपितृ पूजन होतं. तर खूप छान वाटलं, भारी वाटलं. लहान मुलंही खूप छान करत होती. तर तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.